श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या उत्तरकांडाचा 44वा सर्ग वाचूया. अयोध्येहून निघून ते महात्मा भूपाल हजारो हत्ती, घोडे तसेच पायदळ समूहांनी पृथ्वी कंपित करीत असल्यासारखे हर्षपूर्वक प्रवास करू लागले. भरताच्या आज्ञेने श्रीरामचंद्रांच्या सहाय्यासाठी तेथे कित्येक अक्षौहिणी सेना युद्धासाठी सज्ज होऊन आल्या होत्या. त्यातले सैनिक आणि वाहने हर्षोत्साहाने भरलेली होती. ते सर्व भूपाल राजाच्या जोरावर आपापसात बोलताना म्हणू लागले, आम्ही युद्धात श्रीराम आणि रावणाला समोरासमोर उभं पाहिलेलं नाही. भरतानं युद्ध समाप्त झाल्यावर आम्हाला व्यर्थच बोलाविलं. जर सारे राजे गेले असते तर त्यांच्याकडून समस्त राक्षसांचा हा संहार खूप लवकर झाला असता, यात शंका नाही. श्रीराम आणि लक्ष्मणाच्या बाहुबलानं सुरक्षित तसेच निश्चिंत होऊन आम्ही समुद्राच्या पहिल्या तीराला सुखपूर्वक युद्ध करू शकलो असतो. याप्रमाणे तसेच आणखीही इतर गप्पा मारीत ते सहस्रो नरेश मोठ्या आनंदाने आपापल्या राज्याकडे गेले. त्यांची स्वतःची प्रसिद्ध राज्ये समृद्धशाली, सुख आणि आनंदाने परिपूर्ण, धनधान्य संपन्न तसेच रत्नादींनी संपन्न होती. त्या राज्यात तसेच नगरात जाऊन त्या नरेशांनी श्रीरामचंद्रांचे प्रिय करण्याच्या इच्छेने नाना प्रकारची रत्ने आणि उपहार पाठविले. घोडे, स्वाऱ्या, रत्ने, मत्त हत्ती, उत्तम चंदन, दिव्य आभूषणे, मणी, मोती, प्रवाळ, रूपवती दासी, नाना प्रकारच्या बकऱ्या आणि मेंढ्या तसेच तरतऱ्हांचे खूपसे रथ भेटीदाखल पाठविले. महाबली भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न ती रत्ने घेऊन पुन्हा आपल्या पुरीला परत आले. रमणीय पुरी अयोध्येत येऊन त्या तीन पुरुषप्रवर बंधूंनी ती विचित्र रत्ने श्रीरामचंद्रांना समर्पित केली. ती सर्व ग्रहण करून महात्मा श्रीरामांनी मोठ्या प्रसन्नतेने उपकारी वानरराज सुग्रीव आणि बिभीषणाला तसेच अन्य राक्षस आणि वानरांना देखील ती वाटून टाकली, कारण त्यांच्या सहाय्यानेच भगवान श्रीरामांनी युद्धात विजय संपादन केला होता. त्या सर्व महाबली वानरांनी आणि राक्षसांनी श्रीरामचंद्रांनी दिलेली ती रत्ने आपल्या मस्तकावर आणि बाहूमध्ये धारण केली. त्यानंतर इक्ष्वाकू नरेश महापराक्रमी महारथी कमलनयन श्रीरामचंद्रांनी महाबाहू हनुमान आणि अंगदाला मांडीवर बसवून घेऊन सुग्रीवाला म्हटले, सुग्रीवा, अंगद तुझा पुत्र आहे आणि पवनकुमार हनुमान मंत्री. वानरराजा, हे दोघेही माझ्यासाठी मंत्र्यांचे देखील काम करीत होते आणि सदैव माझ्या हितचिंतनाच्या कामी गणले होते. म्हणून आणि विशेषत्वानं या नात्यानं हे माझ्याकडून विविध आदर सत्कार तसेच भेटी मिळविण्याच्या योग्यतेचे आहेत. असे म्हणून महायशस्वी श्रीरामांनी आपल्या शरीरावरून बहुमूल्य आभूषणे उतरवून ती अंगद तसेच हनुमानाच्या अंगावर बांधली. त्यानंतर श्री रघुनाथांनी महापराक्रमी वानर यूथपतींना नील, नल, केसरी, कुमुद, गंधमादन, सुषेण, पनस, वीर, मैंद, द्विविद, जांबवान, गवाक्ष, विनत, धूम्र, बलिमुख, प्रजंघ, महाबली सनाद, दरीमुख, दधिमुख व यूथप इंद्रजानुला बोलाविले आणि त्यांच्याकडे दोन्ही डोळ्यांनी असे पाहिले की जणू ते त्यांच्या नेत्रसंपुटांनी पीत होते. त्यांनी स्नेहयुक्त मधुरवाणीने त्यांना म्हटले, वानरवीरांनो, तुम्ही लोक माझे सुहृद, शरीर आणि बंधू आहात. तुम्हीच संकटातून माझा उद्धार केला आहे. तुमच्यासारख्या श्रेष्ठ सुहृदांचा लाभ झाल्यामुळं राजा सुग्रीव धन्य आहे. असे म्हणून नरश्रेष्ठ श्री रघुनाथांनी त्यांना यथायोग्य आभूषणे आणि बहुमोल हिरे दिले आणि तसेच त्यांना आलिंगन दिले. मद्यासारखे पिंगल वर्णाचे ते वानर तेथे सुगंधी मधाने प्राशन करीत, राजभोग घेत आणि स्वादिष्ट फळे मुळे खात होते. अशा प्रकारे निवास करताना त्या वानरांचा तेथे एक महिन्याहून अधिक काळ निघून गेला. परंतु श्री रघुनाथांविषयीच्या भक्तिभावाने तो त्यांना त्यावेळी एका मुहूर्तासारखाच वाटला. श्री रघुनाथांना देखील इच्छेनुसार रूप धारण करणाऱ्या त्या वानरात महापराक्रमी राक्षस तसेच महाबली अस्वलांबरोबर मोठ्या आनंदाने काळ घालविले होते. अशा प्रकारे त्या सर्वांचा शिशिर ऋतूचा दुसरा महिना देखील सुखपूर्वक निघून गेला. इक्ष्वाकुवंशी नरेशांच्या त्या सुरम्य राजधानीत ते वानर आणि राक्षस मोठ्या हर्षाने आणि प्रेमाने राहत होते. श्रीरामांच्या प्रेमपूर्वक सत्काराने त्यांचा तो काळ सुखपूर्वक जात होता. इथे 44वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 45वा सर्ग वाचूया.
आपण श्री वाल्मिकी रामायणाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे रामायण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करून कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. त्यामुळे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. धन्यवाद. जय जय श्रीराम.